मित्रांनो, पावसाळा सुरू झाला की पर्यटकांचे आपसुकच पावलं घाटमाथ्याच्या दिशेने जातात. पावसाळा सुरू झाला की निसर्गाची हिरवीगार चादर पांघरून सह्याद्रीचे डोंगर अधिकच सुंदर दिसू लागतात आणि या हिरव्या गर्द सौंदर्याचा अनुभव घेण्यासाठी माळशेज घाट हे एक उत्तम ठिकाण आहे. मित्रांनो, तुम्हाला माळशेज घाटाचं पावसाळ्यातील जर विहंगम दृश्य पाहायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मला पूर्ण खात्री आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. मुंबई पुण्यापासून जवळ असल्यामुळे माळशेज घाट पर्यटकांमध्ये खूप लोकप्रिय आहे. हा घाट विशेषतः पावसाळ्यात पर्यटकांना खूप आकर्षित करतो. यावर्षी सप्टेंबर जवळजवळ अर्धा आला तरी पावसाने अजून काही उसंत घेतली नाही. भरपूर पाऊस पडतोय आणि या भरपूर पाऊस पडतोय त्यामध्ये आपण या माळशेज घाटामधून चाललो आहोत आणि माळशेज घाटाचं पावसाळ्यातलं आपण रूप पाहत आहोत. पावसाळ्यात माळशेज घाट म्हणजे एक वेगळाच अनुभव. चहूबाजूनी हिरवीगार डोंगररांगा, धुक्याने भरलेले वातावरण, डोंगरावरून कोसळणारे छोटे मोठे धबधबे आणि रस्त्याच्या कडेला तयार होणारे पाण्याचे प्रवाह असे मनमोहक दृश्य पाहून मन एकदम प्रफुल्लित होऊन जाते. पावसाच्या रिमझिम सरीमध्ये गाडीतून प्रवास करताना आजूबाजूला पसरलेले धुके आणि मधूनच डोकावणारे ऊन डोळ्यांना खूप सुखावते. मित्रांनो, माळशेज घाटामधील काही धबधबे असे आहेत की जे ड्राईव्ह करताना आपल्या गाडीवरच कोसळतात. माळशेज घाट केवळ निसर्ग सौंदर्यासाठी नाही तर तेथील जैवविविधतेसाठी पण ओळखला जातो. येथे अनेक दुर्मिळ पक्ष्यांच्या प्रजाती पाहायला मिळतात. विशेषतः सायबेरियातून येणारे फ्लेमिंगो पक्षी ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यात येथे मोठ्या संख्येने येतात. पण पावसाळ्यातही इतर अनेक स्थानिक पक्षी पाहण्याचा आनंद घेता येतो. घाटमाथ्यावर अनेक छोटे मोठे स्टॉल्स लागले असतात, जेथे गरमागरम भजी, मक्याची कणसे आणि चहाचा आस्वाद घेता येतो. थंडगार वातावरणात गरम गरम पदार्थ खाण्याचा अनुभव अविस्मरणीय असतो. धबधब्यांच्या अगदी जवळ जाऊन त्यांचा अनुभव घेण्यासाठी अनेक पर्यटक येथे थांबतात. काही धबधबे तर अगदी रस्त्यालगत असल्यामुळे प्रवास करताना त्यांचे सौंदर्य डोळ्याचे पारणे फेडते. माळशेज घाटातील रस्ते थोडे वळणावळणाचे असले, निसरडे असल्यामुळे गाडी सावकाश चालवणे महत्त्वाचे आहे. पावसाळ्यात येथे अनेकदा दाट धुके जमा होते, त्यामुळे समोरचे दृश्य स्पष्ट दिसत नाही. अशा वेळी काळजी घेणे गरजेचे आहे.
तरीही पावसाळ्यातील निसर्गाचा खरा अनुभव घेण्यासाठी माळशेज घाटाची सैर एकदा तरी करायला हवी. येथील शांतता, हिरवळ आणि धबधब्यांचा नाद मनाला एक वेगळीच शांती देतो. माळशेज घाट हे निसर्गप्रेमींसाठी एक स्वर्गच आहे, जो पावसाळ्यात अधिकच सुंदर आणि मोहक असतो. तेव्हा तुम्ही देखील एकदा पावसाळ्यात माळशेज घाटाला नक्कीच भेट द्या.